सिंदी मेघे ते शांतीनगर रस्त्याचे काम अडचणीत येणार. D L सीच्या थराचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा संशय. गुणवत्ता यंत्रणेकडून तपासणी करणे गरजेचे, अधिकाऱ्यांचे वरदहस्तक असल्याची चर्चा. स्थानिक सिंदी मेघे ते शांतीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम गेल्या एक वर्षापासून रखडलेल्या स्थितीत सुरू आहे. या रस्त्याची लांबी एक पॉईंट एक किलोमीटर असून एस आर के कंपनीमार्फत तिवारी नामक कंत्राटदार या रस्त्याचे काम करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. परंतु या रस्त्याच्या बांधकामात डी एल सीचा थर म्हणजेच शुष्क पातळी कॉन्क्रीट असलेला थर, जो रस्त्याचा पाया मजबूत करण्याकरिता वापरला जातो व ज्यामुळे रस्ता टिकाऊ आणि मजबूत होण्यास मदत होते, तोच डी एल सीच्या थराचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा संशय नागरिकांकडून वर्तवण्यात आला आहे. सदर रस्त्याच्या कामाची पाहणी करून गुणवत्ता यंत्रणेकडून त्याची तपासणी करणे गरजेचे असल्याचे नागरिकांकडून बोलल्या जात आहे. संबंधित कामात अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष केल्या जात असल्याची चर्चा देखील जोर धरत आहे. या होणाऱ्या अनुसूचित प्रकारात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे वरदहस्तक तर नाही ना, असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे येत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.